नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या सात सप्टेंबर वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेला आहे गणेश चतुर्थी. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीचे महत्त्व भरपूर आहे. या दिवशी गणपतीचं पृथ्वीवर आगमन होते. भक्तांचे दुःख दूर करण्यासाठी बाप्पा दहा दिवस पृथ्वीवर राहतात असं म्हटलं गेलेलं आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी माता पार्वती आणि शंकर यांचे पुत्र श्री गणेश यांचा जन्म झाला होता. या दिवशी घरात गणपती बसवल्याने वर्षभर सुख समृद्धी आपल्या घरामध्ये राहत असते. तर पहा, गणपती बाप्पाची गणेश चतुर्थी सहा किंवा सात सप्टेंबर रोजी आपल्याला या दिवशी गणपती बाप्पाचं आगमन करायचं आहे. गणपती बाप्पाचं आगमन अवघ्या काही दिवसावर आलेलं आहे. यंदा सात सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थी आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात श्री गणेशाच्या पूजेने होत असते. बाप्पाला रिद्धी व सिद्धीचे देवता म्हटले गेलेले आहेत. गणेश चतुर्थीला गणपतीच्या जन्मदिवसाबद्दल बाप्पा येणाऱ्या प्रत्येक घरामध्ये मंडळामध्ये चैतन्याचे व मंगलमय वातावरण पसरवत असतात. या दिवशी बाप्पाची पूजा केली जाते आणि ही पूजा अधिक फलदायी ठरत असते. या सात सप्टेंबरला गणपती बाप्पाची विधिवत पूजा केली जाते आणि दहा दिवस प्रतिष्ठापना करून विधिवत दररोज अखंड दिवा लावला जातो. या अखंड दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. पृथ्वी तलावर जागृत अवस्थेत असतात व आपल्या मुलांच्या जीवनामध्ये विघ्न संकट असेल हे दूर करण्यासाठी आपल्याला असा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्यामध्ये आपल्याला अशी एक वस्तू टाकायची आहे ज्यामुळे आपल्या घरातील विघ्न दूर होऊन आपल्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होईल. तो बुद्धीमध्ये त्याची बुद्धी सरळ चालायला लागेल व शैक्षणिक बाबतीत तो कमजोर राहणार नाही. त्याला नोकरी प्राप्ती होईल व त्याला कोणत्याही प्रगतीमध्ये यशप्राप्ती मिळायला लागेल. संकट विघ्न त्याच्या मागे येणार नाही. असा एक दिवा आपल्याला अशा ठिकाणी लावायचा आहे ज्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी व घरातील सात पिढ्याचे दारिद्र्यसुद्धा कमी होईल आणि कठीणातील कठीण इच्छा ही ताबडतोब पूर्ण होईल. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः, ओम गण गणपते नमः असं लिहायला विसरू नका. तर पहा, पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाची चतुर्थी सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तीन वाजून एक मिनिटापासून सुरुवात होणार आहे आणि सात सप्टेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजून सदतीस मिनिटापर्यंत राहणार आहे. तर हिंदू धर्मात उदयतिथीनुसार उपास व सण साजरे केले जातात, म्हणून गणेश चतुर्थी सात सप्टेंबर रोजी साजरी केली जाईल. या दिवशी शुभ मुहूर्तावर गणरायाची स्थापना करा आणि विनायक चतुर्थीचे व्रत नक्की करावे. तर पहा, गणेश बाप्पाची स्थापना कशा पद्धतीने करावी. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीच्या स्थापनेसाठी अडीच तासाचा शुभ मुहूर्त आहे.
सात सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजून दहा ते दुपारी एक वाजून एकोणचाळीस या वेळेत बाप्पाची स्थापना आपल्याला करायची आहे. घरात गणरायाची स्थापना झाल्यानंतर वातावरण उत्साही व आनंद राहील. उपवास करायचा आहे. तर पहा, भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीला सकाळी सूर्योदयपूर्वी स्नान करून लाल किंवा पिवळे वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे. त्यानंतर गणपती बाप्पाचा फोटो समोर असेल, मूर्ती समोर असेल, समोर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा कसा लावायचा आहे चला तर जाणून घेऊया. तर पहा, आपल्याला दोन वातीचा दिवा घ्यायचा आहे. तर पहा, दिवा इथे तुम्ही तुटलेला घेऊ नका, व्यवस्थित आपल्याला इथे दिवा घ्यायचा आहे. आणि त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दोन वाती टाकायच्या आहे, तूप टाकायचं आहे. आणि हे जे दिवा आहे तर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला स्वस्तिक काढायचा आहे. स्वस्तिकची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर हा जो दिवा आहे हा आपल्याला त्यावर ठेवायचा आहे. त्यामध्ये दोन लवंग आणि दोन वेलची या दिव्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो, गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून हा दिवा आपल्याला सकाळीच लावायचा आहे. पूजा झाल्यानंतर घरातील गणपती बाप्पाला आपल्याला सर्वात प्रथम अभिषेक घालायचा आहे. असा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची पूजा विधी करून घ्यायची आहे. लाल रंगाची फुले अर्पण करायचे आहेत जास्वंदाचे. त्यानंतर एकवीस दुर्वा अर्पण करायचे आहेत, एकवीस मोदकाचे लाडू अर्पण करायचे आहेत. त्यानंतर गणपती बाप्पाचा आपल्याला तीन वेळा संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पाचे श्री गणेशाय नमः किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा म्हणजे एक जपमाळ करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पाची आरती म्हणायची आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला दिवसभर असाच अखंड प्रज्वलित ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला एखाद्या गरीब व्यक्तींना दानधर्म करायचा आहे. तुम्ही तांदूळ दान करू शकता किंवा गहू दान करू शकता. त्यानंतर आपल्याला सिंदूर व चंदनाचा टिळासुद्धा लावायचा आहे गणपती बाप्पाला. पिवळ्या रंगाची फुलाची माळ आपल्याला किंवा जास्वंदाच्या फुलाची माळ अर्पण करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला सर्वांना प्रसाद जो आहे तो वाटायचा आहे. प्रसादामध्ये तुम्ही बुंदीचे लाडू ठेवू शकता किंवा बाप्पाला जो पेढा आहे, मोदक आहे, हा नैवेद्य ठेवू शकता. चुकूनही यावर तुळशीचे पान ठेवू नये, कारण तुळशीचे पान फक्त श्रीहरी विष्णू यांनाच अर्पण केले जाते. संध्याकाळी पुन्हा गणपतीची आरती करून भोग अर्पण करावा आणि त्यानंतर हा उपवास सोडायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला असा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मुलाच्या शैक्षणिक बाबतीत प्रगती होईल, घरामध्ये सहकुटुंब असा दहा दिवस आपल्याला उपाय करायचा आहे, ज्यामुळे मुलाच्या कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याला भरभरून प्रगती होईल. दहा दिवस आपल्याला दुर्वा अर्पण करायचे आहेत. रोज गणपती बाप्पाची घरामध्ये मूर्ती आहे तर अभिषेक करून आरती आपल्याला म्हणायची आहे.
आणि त्यानंतर आपल्याला मोदक रोज करायचे आहेत एकवीस. अशा पद्धतीने जर तुम्ही रोज पूजा केली दहा दिवस, श्री गणेशाचा आशीर्वाद कायम स्वरूपी तुमच्या घरामध्ये राहतो. घरामधील सुख समृद्धी कायम टिकून राहते. घरामध्ये दुःख वाटायला येत नाही. घरातील विघ्न असेल, संकट असेल, मुलाच्या शैक्षणिक बाबतीत, व्यवसायात भरभरून प्रगती होईल. म्हणून असा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.